संगमनेरच्या घुलेवाडीत स्वातंत्र्य सैनिकाची जमीन लाटण्याचा प्रयत्न. वयोवृद्ध स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबियांना धमकी. स्वातंत्र्य सैनिकांनी प्रशासनाकडे मागितला न्याय हक्क.
चौतीसचा असून त्यांच्या पस्तीसचा असून माझ्या चौथीमध्ये ते दादागिरी करून घुसून राहिले ते.
चौतीस नंबर तुमचं काय नाव आहे? तुमचा चौतीस नंबर आहे.
बाळू फकीरा माळी. हा, बाळू फकीरा माळी माझा चौतीस नंबर असताना गट नंबर त्यांचा पस्तीस असताना त्यांनी पोलीस आणून मला तो कासार, आप्पा कासार, हे पोलीस आणून मला धमक्या देते.
आणि पस्तीस नंबर कोणाचा आहे?
मी आदिवासी भिल माणूस आहे. काय लेकरा बाळांना माझ्या मारीच्या नातवंडांना हे आत्ता बी आलेली आहे, आत्ता बी धमक्या देते.
अन्याय अन्याय चालू आहे यांच्यावर.
माझे पोल पाडले त्यांनी जमिनीचे सारे, माझ्यावर अन्याय करून राहिले. माझ्या मंडळीला मारलेलं, पोरांनाही मारलं यांनी. ना मला विनंती करा साहेब, माझी जमीन काढू द्या. मला या पोलीस लोकांनी लय त्रास दिला साहेब. माळी हवालदार आहे मोठा, हिने लय त्रास दिला माझ्या लेकरा बाळांना, लहान लहान लेकरांना मारिते साहेब. आम्ही काय करणार आहे? आम्ही एकटे, जे मला एकच मुलगी आहे, काम धंद्याला जाते ती. आम्ही आ- म्हातारे माणसं काय करणार आहे घरी? त्या लेकरांना सांभाळायचं का त्या या लोकांचं पाहायचं? हे लोक पोलिसांना पैसे वाटप करून माझ्यावर यांनी अन्याय केला. आत्ता बी अन्याय करून राहिले, आत्ता बी आणले पोलीस.
प्रशासनाकडे तक्रार नाही केली तुम्ही याबाबत?
तक्रार केली कोर्टामध्ये, कोर्टाचे कागदपत्र तरी ते आगतीने लोक पैसे
काहीच होत नाही.
कोर्टाचा काय आदेश आहे?
कोर्टाचा मनाई हुकूम आमच्याकडे
पण मनाई हुकूम लावले, पण ते लोक मला हे आले वरती सर मनाई हुकूम लावले, पण ते लोक दादागिरी करून माझ्यावर अन्याय करून राहिले.
आमच्याकडे आमच्याकडे कोर्टाचा मनाई हुकूम बाळू फकीरा माळीकडे.
बाळी फकीरा माळी.